शहापूर येथे झालेल्या अल्पवयीन मुलाचा खून प्रकरणी तिघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि शहापूर पोलिसांची कारवाई. कोल्हापूर इचलकरंजी हद्दीतील शहापूर येथे राहत असलेला सुशांत दीपक कांबळे, वय वर्ष अठरा, राहणार आसरानगर इचलकरंजी याचा बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा एक ते गुरुवार दिनांक सात चार सात दोन हजार चोवीस रोजीच्या सकाळी याचा धारदार शस्त्राने वार करून खून केल्याप्रकरणी अतिश नेटके, वय वर्ष एकोणीस, राहणार सहकारनगर इचलकरंजी, आर्यन चव्हाण, वय वर्ष एकवीस, राहणार गणेशनगर इचलकरंजी आणि प्रदीप पारस, वय वर्ष एकवीस, राहणार जे के नगर शहापूर या संशयित हल्लेखोरांना स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि शहापूर पोलिसांनी संयुक्त तपास करून काही तासातच अटक केली. या घटनेची फिर्याद श्रीमती दीपाली दीपक कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली. शहापूर पोलिसांनी संशयितांवर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. या अल्पवयीन मुलाचा खून प्रकरणी वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला आणि शहापूर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना तपास करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी गुन्ह्याची माहिती घेऊन शहापूर पोलिसांच्या मदतीने दोन पथके तयार करून संशयिताचा शोध घेऊन लागले. याचा शोध घेत असताना या खुनातील संशयित हे कोल्हापुरातील राजाराम कॉलेजच्या मागील बाजूस असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून त्या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. या तिघांच्या अधिक चौकशी केली असता त्यातील मयत सुशांत कांबळे आणि संशयित आतिश नेटके हे एकमेकांचे मित्र आहेत. त्यांच्यात शर्यतीची घोडागाडी परत मागितल्यावरून गेल्या काही दिवसापासून त्यांच्यात वाद झाला होता. याचा राग मनात धरून बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाच्या जवळ स सुशांत कांबळे थांबला असताना आरोपी आतिश नेटके, आर्यन चव्हाण आणि प्रदीप पारस या तिघांनी मिळून संशयितांवर धारदार शस्त्राने त्याच्या पाठीवर, तोंडावर, मानेवर वार करून खून केल्याची कबुली दिली. या खुनातील आरोपींना गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि शहापूर पोलिसांनी काही तासातच अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय समीर साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्री श्रीकृष्ण दरेकर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण कडील पन संदीप जाधव आणि शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.